अरे हिचंच काहीतरी काम होतं तुझ्याकडे, म्हटलं चला त्यानिमित्ताने भेटशील तरी. ते मोठे स्टार्स म्हणे वेळ असला तरी फारसे कोणाला भेटत नाही, ग्लॅमर कमी होतं.
हे जरा अति होते नाही का?
मोनिका, सांग ना सगळ्यांना राहुल सिनेमामध्ये बिझी आहे म्हणून.
मी आता ना तेच केलं. बघ, हमारे जासूस ना हर जगह फैले हुए.
त्याला पल्लवी.
मला वाटतं राहुल त्याने जे काही करावं ते आपल्या घरच्यांशी नीट बोलून करावं.
हम्म.
अ, मी या नाटकात मोनिकाची भूमिका साकारते. मोनिका ही राहुलची खूप जवळची मैत्रीण आहे आणि तसं म्हणायला गेलं तर ती त्याच्याच घरातली एक झाली आहे. आणि आपल्याला आपल्या आयुष्यात काही खरे मित्र लागतात जे आपल्या आपल्याला नेहमी साथ देतात, तर तशी ही मोनिका आहे. एम बी ए करणारी आणि नाटक पण बॅलन्स करणारी अशी खूप वेल बॅलन्स्ड मुलगी आहे ती, सॉर्टेड आहे तिचं सगळं. आणि जेव्हा तिला वाटतं की आपल्या मित्राच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम्स घडत आहेत आणि त्याला आपली गरज लागणार आहे, तेव्हा ती तिच्या वहिनीला बोलवून घेते, जी एक काउन्सिलर आहे, म्हणजे जी भूमिका ताई करते. आणि मग ती कसं त्याच्याबरोबर राहून त्याचं आयुष्य परत बॅक टू नॉर्मल आणायचा प्रयत्न करते, अशी ती भूमिका आहे.
सर्वप्रथम नकळत सारे घडलेसारखं एक सशक्त संहिता असलेलं नाटक करायला मिळणं हे आम्हा चौघांचंही भाग्य आहे. त्यातल्या त्यात मी म्हणेन प्रशांत आणि तनिषा तर अतिशय भाग्यवान आहेत की त्यांना पहिलंच व्यावसायिक नाटक इतकं सशक्त मिळावं. आमच्या सगळ्यांच्याच भूमिका चौघांच्याही छान आहे. आनंददादाचा अनुभव दांडगा आहे रंगभूमीवरचा आणि या सगळ्या अशा सेटअपमध्ये म्हणजे या दोघांची एनर्जी लेवल, आनंददादाचा अनुभव आणि त्यात मला मिरानीची भूमिका साकारायला मिळणं याच्यासारखं भाग्य नाही. खूप छान भूमिका आहे, खूप चॅलेंजिंग, आव्हानात्मक भूमिका आहे, कारण अत्यंत ड्रा ड्रामा एलिमेंट फार कमी आहे या भूमिकेला, पण महत्त्वाची भूमिका आहे. आणि जेव्हा स्वातीताईंनी भूमिका <laughs> जी केली आहे ती मला करायला सांगितली तेव्हा दडपण आलं थोडंसं, जबाबदारी पण वाढली. पण दिग्दर्शक विजय केंकरे सरांनी आमच्याकडून चौघांकडून खूप छान कामं काढून घेतली आहेत म्हणायला हरकत नाही. त्यांनी आजकाल नाटकाच्या मार्केटिंगसाठी आपण नाटकाचे सुद्धा प्रोमोज करतो, तर पुष्कर सरांनी याचे प्रोमोज केलेले आहेत, त्यांनी डिरेक्ट केले होते प्रोमोज. सो त्यांच्याबरोबर आम्ही शूट केलं. त्यांनासुद्धा अर्थातच नाटकाची खूप छान जाण आहे, त्याच्यामुळे ते प्रोमोजही खूप मस्त झालेत.
सगळ्याच गोष्टी नकळतच घडतात आणि म्हणजे ह्याचंच सांगायला जर गेलं तर मग हे नाटकही मला नकळतच मिळालं, कारण एवढ्या वर्षापासून एक स्वप्न होतं की अरे आपलं पहिलं व्यावसायिक नाटक विजय केंकरे सरांनी जर दिग्दर्शन केलेलं असेल तर किती छान वाटेल. आणि म्हणजे ताईबरोबर मी आधी एकांकिका केली होती आणि सरांची नाटकंही मी पाहिली होती, तर तेव्हा अजिबात मनात नव्हतं की अरे थोड्या महिन्यांनी ह्या दोघांबरोबरही एकत्र काम करायला मिळणार आहे आणि ते आपलं पहिलं व्यावसायिक नाटक असणार आहे, असं अजिबात वाटलं नव्हतं. आणि जेव्हा ही संधी चालून आली तेव्हा इतका आनंद झाला आणि इतकं स्वतःला मी ब्लेस्ड आणि फॉर्च्युनेट समजलं की नकळत ह्या गोष्टी घडल्या आणि माझ्या वाटेला हे नाटक आलं.
हो, म्हणजे नकळत सारे घडले हेच नकळत घडलंय. एक लहानपणी आपण बघितलेलं नाटक जे मनात कुठेतरी रुजलं होतं ते आज चक्क आम्ही इथे रंगभूमीवर रसिकांसमोर करतो आहोत. ही, ही नकळतच घडलेली घटना आहे. सगळं छान जुळून आलं आणि घडलं. सरांकडून तर जितकं घेऊ तितकं कमी असतं. सरांकडे खूप प्रचंड नॉलेज आहे त्यांच्याकडे. अ, सगळ्याच रंग रंगभूमीचा संपूर्ण प्रवास म्हणजे फक्त इथल्याच नाही तर परदेशातल्या नाटकांचाही त्यांनी बघितलेला आहे. त्यांचा त्याच्यावर खूप अभ्यास आहे. त्याच्यामुळे ज्या संहितेवर काम करत असतो त्याच्या पलीकडे सुद्धा खूप गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात. आणि माझं सरांबरोबरचं हे चौथं नाटक, पण प्रत्येक नाटकाची प्रोसेस वेगळी होती. खूप शिकले आणि शिकत राहू.
खूप खूप शिकायला मिळते. आणि मी मी काय बोलू, म्हणजे माझं पहिलंच नाटक आहे सरांबरोबर, त्यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळतंय.
नाही, मी काम नाही करू शकले त्यांच्याबरोबर, पण मी त्यांची सगळी कामं मला कळायला लागल्यापासूनची सगळी कामं पाहिलेली आहे. त्यांचं पहिलं बघितलेलं मी काम म्हणजे कळत नकळत सिनेमा. मी खूप लहान होते तेव्हा आणि मला ते फार आवडले. म्हणजे तेव्हा तर कळत सुद्धा नव्हतं की विक्रम गोखले आहेत हे किंवा हे ॲक्टर आहेत, इतके मी लहान होती. पण ते त्यांचा सिनेमातला ती जो काही वावर होता, ती जी काही भूमिका होती, बच्चू छकुलीशी त्यांचं जे नातं होतं त्याच्याशी मी इतकी कनेक्ट झाले आणि मला विक्रम गोखले हे व्यक्तिमत्वच प्रचंड आवडतं व्यक्तिमत्व होतं. त्याच्यामुळे मी नागपूरला होते आणि नागपुरात त्यांचं जे जे नाटक आलं ते मी प्रत्येक नाटक आवर्जून बघितलेलं आहे. एक प्रयोग, दोन प्रयोग, तीन प्रयोग जितके शक्य होतील मी त्यांचे प्रयोग पाहिलेले आहेत आणि खूप इच्छा होती त्यांना भेटायची, पण मी नाही भेटू शकले कधी. पण हो, त्यांच्याकडून बघून बघून खूप शिकण्यासारखं होतं आणि काहीतरी कुठेतरी घेतलं असेलच. हो, माझं हे अगदी पाठोपाठ अडतीस कृष्णविलानंतर संवादप्रधान नाटक हे लगेच नकळत सारे घडले. अडतीस कृष्णविला मीच लिहिलेलं होतं. याच्यात शेखर ढवळीकर यांनी इतकी सुंदर वाक्यरचना, शब्दरचना आणि संवाद, त्यांचा आशय खूप छान आहे. त्याच्यामुळे करायला खूप मजा येते. मला मुळात स्वतःला अशी नाटकं फार आवडतात, ऐकायला सुद्धा, वाचायला, बघायला आणि करायला तर आवडतातच. पण मला खूप आनंद होतोय की तनिषा आणि प्रशांत सुद्धा त्यांच्या भूमिकेला खूप छान न्याय देत आहेत आणि नाटकाची सुरुवात अशा संवादप्रधान नाटकापासून होणं म्हणजे आपण बोलतो किती होत यापेक्षाही आपण ऐकतो किती होत या याचे संस्कार जे होत असतात ना ते खूप छान होत आहेत. सो आनंददादाचा जो एक मोठा मोनोलॉग आहे त्या नाटकात, ही थोडीशी सिमिलॅरिटी आहे, कारण तिकडे अडतीस कृष्णविलामध्ये पण गिरीश ओक सरांचा एक मोठा मोनोलॉग आहे, पण याच्यातही आनंददादाचा एक मोठा मोनोलॉग आहे. तो ऐकत असताना पण खूप शिकायला मिळतं. म्हणजे लेखनातलं तर शिकायला मिळतंच, परफॉर्मन्सचं पण शिकायला मिळतं. तर खूप छान, खूप छान संहिता हाती लागली आणि मी आम्ही जसं म्हणालो की भाग्यवान आहोत आम्ही की असं नाटक करायला मिळतंय.
अ, मी खरंच खूप भाग्यवान आहे. लहानपणापासून रंगभूमीशी माझा संबंध आला आणि मी सहा वर्षाची असल्यापासून प्रायोगिक नाटकात काम करते आणि जेव्हा समजायला लागलं म्हणजे पहिल्या नाटकापासून की इथे काहीतरी छान वाटतं, इथे काम केल्यावर मनाला एक एक समाधान मिळतं असं म्हणायला अजिबात हरकत नाही, कारण मॅजिकल जागा आहे ही. इथे परफॉर्म करताना आपण कितीतरी आयुष्य जगतो, कितीतरी भूमिका उभ्या करतो आणि हे असं अजून कुठे करायला मिळणार? ॲज अन ॲक्टर एवढी सगळी आयुष्य आपल्याला इथे जगायला मिळतात. ही खरंच खूप मॅजिकल जागा आहे.
राहुल, रिलॅक्स, हे सगळं बाजूला ठेव, आधी तू व्यवस्थित एम बी ए पूर्ण कर, नाहीतर घरच्यांशी नीट बोल.
मी येतोय.
नाही, तू फक्त म्हणतोस असा.
कन्फर्म हंड्रेड पर्सेंट.
बघ हा. नक्की.
चल निघ ना आता.
निघतेच आहे.
हा, बाय.
बाय.
अरे हो. अहो. हं, या. अरे हो.
अच्छा, येतो.
हो.
Bye Rahul.
Bye bye uncle.
या.